होत आवाजी होत बरोबर पंधरा हजार माहित होत.
पंधरा हजार मागितलं होतं. अहो दुसऱ्याने दुसऱ्याने ना दुसऱ्याने माझं पंधरा मागितलं होतं आणि आमचं चार हजार झालं, आम्ही कोण
आव असू दे की दुसऱ्यांनी मागू द्या, पण तुम्हाला आव चार हजार जरी झालं तर चार हजार लागत नाही तर.
आणि लागू नाही तर नाही लागून कोणत्या कुणाला रे, कोणतं काय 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 काढताय का
हा, तर आता आज त्या दिवशी तहसीलदार साहेबाला पत्रव्यवहार केला. जर ही आजूबाजूची एजंट लोक पैसे घेऊन जर संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना जी शासनाची योजना आहे त्या योजनेसाठी ह्या नराधमा एवढे पैसे घेतात, त्या शासनाची योजना दिव्यांग विधवा निराधारापर्यंत पोहोचायची जी अवस्था आहे ती बेकार असल्यामुळे मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्याच्या अनुषंगाने आज तहसीलदार साहेबांनी तीन वाजता बैठक बसवली. त्या बैठकीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं आलेलो होतो. तर ही आजी आजोबा पण आज ही कोरेगावच्या तुम्हाला कुठे सांगितलं आज?
सरपंचाने.
हा, तर ह्यांना पण सांगितलं, खांडवीच्या ताईला बोलवलं, आम्हाला पण बोलवलं. पण आज आम्ही इथं आल्यानंतर ही आजी आजोबा वरी ह्यानं घेऊन गेला, तिथं तीन वाजता बैठक आहे, त्याच्या अगोदरच आजीचं मन परिवर्तन त्यानं केलं. त्या दिवशी आजी आजोबा नव्हती.
आम्ही पावसा पाण्यामुळे जायचं माघारी म्हणून आम्हाला
आजी दोन मिनिटं
अ थांबा आजी,
आम्हाला राहायला वेळ नाही
थांबा, आजी दोन मिनिटं थांबा.
आजी थांबा. तर त्या दिवशी मी ह्या आजीचा विषय तुमचा मला काय माहित होता का? पहिल्या दिवशी काय विषय माहित होता का तुमचा मला?
नाही नाही
तर खंडवीच्या ताईचा विषय चालू होता, त्यावेळीच ही आजी तिथं आली आणि म्हणली आमचे सुद्धा असं असं केलंय, पैसे घेतले. त्यावेळी आम्ही तक्रार दिली, ताई आजीची बातमी बनवली, सगळं सांगितलं. पण एवढ्या पंधरा दिवसामध्ये ज्यावेळी तहसीलदार साहेबाच्या पुढे आज सुनावणी आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायची मागणी आहे, त्यावेळी ह्यानं आजी आजोबाचे आज कान भरले आणि आजी आजोबाला म्हणतोय की मला सहकुशीनं पैसे दिले म्हणून सांगा.
नाही नाही ते आम्हाला बोलायला लबाडपणा
अरे सहकुशीने एवढे पैसे लागतात का? सहकुशीने पैसे एवढे लागतात का? त्या दिवशी कसं म्हणला नाही?
पण नाही तुम्ही भरलं तर आम्ही द्यायची.
ए, ए, आता आता त्या दिवशी नाही बोलली, आता का बदलली?
माझं काय बोललं नाही आम्हाला एक शब्द बिचारा बोललेला नाही आज काय सुद्धा
त्या दिवशी कशी काय बदलली? नाही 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 त्या दिवशी कस काय आधी दादागिरी नाही, चाल उचलायचा टेबल.
काही बोललेलं नाही, काही बोललेलं नाही. उगा लबाडी तुझ्या बोलाय.
तहसीलदार साहेबाला सांगणार ही जी लोक असं टेबल बिबल मांडून
बारंगुळे ताई, बारंगुळे ताई, ऐका की जे काय आहे ते व्यवस्थित लोकांना सांगा. आणि तुम्ही तुम्ही जे काय आहे ते त्यांना व्यवस्थितरित्या, जर चुकलंय ना जर चुकलंय ना तर त्यांची
पंधरा दिवसापूर्वी विचारलं की पंधरा दिवसा मी काय म्हणते, आज एखादा दिव्यांग आज इथं बसला, आज
कशाची?
कुणाची खुन्नस काढायला लागलाय?
कशाची खुन्नस, खुन्नस कशाची?
कशाची खुन्नस?
आज चार चार लोक दिव्यांग बांधव विधवा निराधाराचं नाही
इथं बसा, बसा इथं, बसा हो, बसा. नाही, इथं बसा, बसा इथं. आओ इथं बसा हो,
नाही हे बसायचं नाही, नाही नाही हे बघा, तात्काळ जर तहसीलदार साहेबांनी असल्या लोकांवर एजंटवर फौजदारी गुन्हा जर दाखल नाही केला तर आज मी इथून दारातून उठणार नाही.
बसा ना इथं.
पंधरा दिवसाचा वेळ गेलाय, अद्याप ह्या माणसावर कारवाई नाही. पैसे घेतलेल्या कबुल्या झालेल्या आहेत, इथं व्हिडिओ निशी बातम्या झालेल्या आहेत. या आजीची झाली, त्या आजोबाची झाली, त्या खडवीच्या विधवाबाईची झाली. आणि जर एका एका प्रकरणाला पाच पाच हजार रुपये जर घेत असेल आणि शासन जर त्यांच्यावर प्रशासन कारवाई करत नसेल तर मी समजणार की या एजंटच्या पाठीमागे अधिकाऱ्याचा सुद्धा हात आहे. आज मी शांतीच्या मार्गाने आंदोलन करायला.
शांतीच्या मार्गानं. आज पंधरा दिवस झालं या नराधमावर कारवाई नाही. पंधरा दिवस झालं मी निवेदन दिलंय, पैसे घेताना देताना तर समोर फुटेज आहेत, बातम्या झालेल्या आहेत. आणि पंधरा दिवसानं ज्यावेळी आज सुनावणी आहे त्यावेळी तक्रारदाराला ही नराधम मॅनेज करतो आणि स्व इच्छेने पैसे दिलं म्हणून सांगायला होत असेल म्हणजे तुम्ही पळवाटा. तहसीलदार साहेबाच्या कॅबिनमध्ये जाऊन बसणार आहे. किती असतंय पंधरा पंधरा दिवस सांगून बी नाही ऐकायचं. असल्या नराधमाला सोडू देते ती. पाच पाच दहा दहा हजार रुपये घेऊन कुणाच्या बापाचं पैसे द्यायचे, कुणाच्या बापाचं पैसे द्यायचं? रोज रोज ही शब्द. काय करायचं आम्हाला या शासनाच्या योजनेचं? काहीच कारवाई होत नाही ह्या लेवलला. जर कारवाई होत नसेल तर मी उठणार नाही, अजिबात उठणार नाही. जगू नाही तर मरू. एकाचं बलिदान झाल्यावर जर सगळ्याचं कल्याण होत असेल आणि प्रशासन जागा होत नसेल, लोक राज रोजपणे संजय गांधीला इतर कामाला पैसे घेतले जातात. कुठले द्यायचे पैसे, कुठले पैसे द्यायचे? आता गप्प बसणं होत नाही. स्वतः एजंट असताना आम्हाला धामधूम करताय, काहीच करत नाही. काय सुनावं, एवढा वेळ दिला म्हणून ह्याला थांबला. लोक बदलायला मोकळे केले त्यांना. साहेबाचं कॅबिन उघडा म्हणाले मी, नाहीतर मी डोकं बडवणार आहे विठालाच्या दरवाजालाच. आजच्या आज मला सोक्ष मोक्ष लागला पाहिजे, बस झालं. नाहीतर वर्ण उडी मारणार आहे. वर्ण सुद्धा उडी मारायला मी मागं पुढे बघणार नाही. काय नाही साहेब, मला न्याय पाहिजे, नाहीतर मी उठणार नाही, मी वर्ण उडी मारणार आहे खाली.
हा?
हा, मला आज जी त्या दिवशी सुनावणी केली त्याच्या संदर्भात मला न्याय पाहिजे, नाहीतर मी उडी मारणार आहे वर्ण.
काय बात सुनावणी ठेवलेली
हा, ठेवली काही काय झालं?
हा?
ज्या लोकांना तुम्ही बोलावलं होतं त्या लोकांना त्याने मॅनेज करून सांगितलं की चौकशीला पैसे दिले म्हणून, तेव्हापासून ती माणूस तिथं आहे.
आहे ना.
नाही साहेब, मी वरून उडी मारणार, आत्ताच आत्ता मला सोक्ष मोक्ष पाहिजे.
अहो मॅडम, तीन वाजता ते लोक आले, तीन वाजता तारीख आहे तुमची.
नाही नाही, ती लोक गेली की ती लोक गेली, ती लोक गेली.
कधी ती लोक ती लोक गेली तर?
पंधरा दिवस झाला सर, पंधरा तीन आठवडा झाला तरीही नराधम इथं बसून पैसेच घेते तुमच्याच कार्यालयाच्या समोर. आता सुद्धा मी तीच बघितलं, आता एक पत्रकार बांधव सगळे तिथं होते.
अहो मॅडम, ज्यांनी तक्रारदार आहेत त्यांना बोलून इथं मला सुनावणी तर घ्यावी लागेल.
मग तक्रारदारांना त्यांनी सांगितलं आता नाही नाही, पण तक्रारदार तक्रारदार सांगायला की मग सर कोशिना दिला, मग ह्याला पळ वाटत आले की
मग आला तो काही बोलेल आता त्याच्यावर माझा अंकुश थोडीच आहे. अहो मॅडम, तक्रारदार ठीक आहे, तो काही करू द्या त्याला, त्याला काही करू द्या, मला पुरावे पाहून मी घेणार त्याच्यावर निर्णय.
पुरावा काय करायचे ते करा.
आता तो मॅनेज होतोय, असं कसं मॅनेज होतोय?
मला मला आज आज तुम्ही त्या दिवशी म्हणला होता त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो, मला फौजदारी गुन्हा दाखल पाहिजे एका लोकांना
हा, मग मला एक सांगा, हा, आता माझं माझं दोन मिनिटं ऐकून घेता का? एक मिनिट ऐकून घेता, एक मिनिट ऐकून घेता. हो, थोडं इकडे एका बाजूला आहे सगळं, इथं काही हे नाही लागले. तुम्ही काय रेकॉर्ड करा.
नाही नाही मी सर त्यांना माहित आहे. मी जेव्हा शपथ सर तुम्ही मला ओळखता नाही, शपथ मी ह्या लोकांसाठी जीव घालीन.
ऐका मॅडम, ऐका जरा, समजून घ्या जरा.
हा
मी काय बोलतो समजून घ्या. ज्या लोकांनी ऐकू द्या त्यांना, रेकॉर्ड करा माझं काय करताय तुम्ही, माझ्याकडे पहा. ज्या लोकांनी त्या व्यक्ती विरुद्ध तक्रार केली त्या लोकांना आज मी सुनावणीला बोलवलेलं आहे.
आले की
तीन वाजता आहे ते आली, मी म्हटलं तीन वाजता आहे कारण तक्रारदार आले नव्हते.
आले त्यांना तोपर्यंत त्यानं खाली नेलं. ती बाई म्हणाली आता त्याला सांगितलं तिला की उशिरा दिलं म्हणून सांग.
आता ते कोण काय करतात आता मला हे सांगा, जो तक्रारदार आहे तक्रारदार येऊन मला सांगू लागेल की आता ते काय करतोय त्याला मी कसं जबाबदार
नाही नाही मग निघाले की पळवाटा निघाले की पळवाटा पळवाटा.
कशी
त्या दिवशी तुम्हाला स्पष्ट निवेदन दिलं ना, त्या दिवशी म्हणून तुम्ही मला काय म्हणले तत्काळ पाहिजे त्याच्या फौजदारी गुन्हा दाखल करतो म्हणले होते.
काय म्हणजे ज्यांनी तक्रार केली त्याचं ऐकायचीच नाही.
नाही नाही मग ज्यांनी तक्रार केली त्याचं निवेदन दिलं होतं ना.
अहो, मग त्या निवेदन दिलं, माझ्या समोर आला पाहिजे की नाही तो व्यक्ती तो म्हणतो असं तर तक्रार कोणी अर्ज देईल मग?
नाही मग पंधरा वीस दिवस सोडलं ना, तोपर्यंत तोपर्यंत त्यानं मॅनेज केली पैसे देऊन लोक. मग आम्ही जी लोक जागेवर पकडले तर भ्रष्टाचार कधी कमी व्हायचा?
मग मला काय म्हणायचं, असं मॅनेजर मग त्यांचं काय हे राहिलं मग आता त्यांना जर माझ्या त्या व्यक्तीविरुद्ध तक्रार होती त्यांनी आधी ठाम राहिलं पाहिजे.
नाही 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 भ्रष्टाचार
मग खरंच आहे ती गोष्ट, ती गोष्ट जर खरी आहे तर ती आज पण ठामच राहिली पाहिजे.
हा की मग काय मी करून देतो सगळं देतो आधी काय नाही नाही मग ज्या दिवशी खोटं असतं तर लाईव्ह मध्ये बोललेच नसते ना.
नाही, हे चुकीचं आहे, असं नाही. त्या लोकांना मी आज सुनावणीला बोलवलं, मी ते पण विचारणार ना. अर्ज जर त्या दिवशी दिलेला आहे तक्रारीचा, आज कसं ते नाही म्हणतील? तुम्ही विचारले तीन तारखेला.
आज नाही म्हणत नाही ती, नाही म्हणतच नाही ते. आता डायरेक्ट म्हणतात ना मी असं केलं तसं केलं. मग पंधरा वीस दिवसामध्ये त्यांना पाय सुटले, पंधरा वीस दिवसामध्ये त्यांना मॅनेज करायला मोकळा सुटला ती संध्या. रोज रोज पैसे घेऊन आहो त्या दिवशी बसून दुसऱ्या दिवशी मला म्हणले होते तर कोणी सुद्धा कोणाला बसू देत नाही. आणि डायरेक्ट तिथं लोक बसायला लागली, तिथंच पैसे गोळा करायला लागले, तिथंच व्यापार चालू केला त्यांनी. ती डायरेक्ट सर डायरेक्ट त्यांना अधिकाराचं ब्लेम करते, ती डायरेक्ट अधिकार ब्लेम करते.
अहो माऊ मॅडम, ज्यांच्या ज्यांनी
आणि तुम्हाला सांगतोय की बाबा म्हणते ते सर मला पश्चाताप झाला ना.
थोडं तुम्ही हळू माझं पण ऐकून घ्या, उगं घाईत बोलण्यानं ऐकून घ्या, असं नाही, ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या. धीरज, ज्या लोकांनी तक्रार दिलेली आहे त्यांना मी आज सुनावणीला बोलले, त्यांनी सांगूया ना आमची तक्रार आहे त्यांच्या विरोधात म्हणून.
मी आता सर ती सांगितलं, मी सुनावणीलाच आले होते, मला आज तीन वाजता हो मग आता बघित नाही नाही आता आम्ही नाही नाही सुनावणीला आलो ना आम्ही.
काय नाही थांबा, तुम्ही थांबा, सगळे बोलल्यावर मी ऐकून नाही. हा हा
सुनावणीला आल्यानंतर आजी आजोबा त्यानं स्वतः वरी आणला.
हा,
ऐका नाही नाही तुमचा आरोप नाही, मग तुमच्यावर का धरते की पंधरा तीन आठवडे झालं सर.
त्याच्यावर माझा अंकुश आहे का कुणाचा? मग माझं काय म्हणणं नाही, नाही ऐकून घ्या, जे तक्रारदार आहे ते ठाम पाहिजे की मग माझ्याकडे येऊ द्या तीन वाजता सांगू द्या त्यांना.
हो ठाम आहेत ना, मग तुम्ही पंधरा पंधरा दिवस पंधरा पंधरा वीस वीस दिवस तुम्ही त्यांना संधी सोडल्यावर सर ती पळवाटा काढील का नाही?
मग संधी म्हणजे नोटीस द्यायची नाही त्यांना सुनावणीची.
संधीच झाली ना नोटी पंधरा तीन आठवडं झालं आणि तेव्हा तुम्ही
आपण मला सांगा, तुम्ही ज्यांची बाजू घेतली ती कशी काय होतात मग? त्यांची जर तक्रार योग्य असेल तर त्यांनी आज पण ठाम पाहिजे.
अहो तक्रारदार येत होती, पण आता त्या आजीला त्यांनी काय सांगितलं माहित आहे का? त्या दिवशी आजी मोठ्या मोठ्यानं भाकरी सांगत होती.
ऐका, एकच मिनिट माझं ऐकून घ्या.
आज त्यांनी काय सांगितलं
तुम्ही त्या आजीला विचारा, मॅडम तुमची तक्रार खरी होती का, तू का बदलली, तू तुझ्या पद्धतीने जबाब दे माझ्यासमोर म्हणून सांग त्या आजीला.
तिथं सांगले की पण स्थानिक तिथं बसते त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली हो सर?
येऊ द्या ना माझ्यासमोर. हे असं वेगळं बोलायला उपयोग नाही. ऐकून घ्या माझं, असं नाही असं नाही, नाही नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही काय म्हणला मला? नाही नाही, तुम्ही काय म्हणलो मला?
ती मी काय म्हणतो, तीन वाजता हे चौकशी करणार, त्याच्यावर कारवाई करणार.
हो हो, ते ते झालं, पत्र आलं त्या पद्धतीनं.
हा.
पण तीन आठवडे झाले, तुम्ही दुसऱ्या दिवशी ह्यांना बसून देत नाही म्हणला होता की आणि बसून तिथं काम चालू केलं त्यांनी
तर मग
आणि तिथं मनातच बसायला. अहो, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी काय म्हणले की बाबा ही लोक बसू देऊ नका इथं, बाहेरची लोक बसून लुटायला लागले, ते तिथं बसली म्हणूनच लोक यायला लागले ना तिथं. हा? आजीचं म्हणणं काय येईल की बाई जाऊ द्या, आता झालं गेलं, मी सकुशन पैसे दिले, आता कशी काय म्हणाली, आता सकुशन म्हणते.
नाही, त्याला
मग याचा अर्थ ह्यानं बनवलं. मग जवाच्या तवा जर तुम्ही परवा केल्यावर एक त्या दिवशीच म्हणलं होतं की शिंदे साहेबासमोर ह्याला कोणाला बसू द्यायचं नाही, तरी तीन आठवडे झाले यांच्या पत्राची वाट बघून मी कुणालाही रस्त्याने छेडलं सुद्धा नाही.
आपल्याकडे पाऊस पाऊस आपल्याकडे तो आम्ही दिलेला
मी म्हणलं सुद्धा नाही तू इथं का बसला, जोपर्यंत कायदेशीर त्यांनी सांगत नाही तोपर्यंत मी कोण बसू नका म्हणणार, बरोबर
हा, मग तो
आहे का विषय? असं रोज तिथून जाते, रोज बसते, रोज उठून जाते, पण कधी सुद्धा त्याला म्हणलं नाही की तू तिथं का बसला. का तर शासकीय नियमानुसार जर कारवाई होईल असं.